आज आपण पाहणार आहोत chole bhature. ते असे टम्म फुगलेले bhature. तर आपण आज हे मैद्याचे न करता आपण गव्हाच्या पिठाचे आज bhature तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तुम्ही पाहू शकता एकदम सॉफ्ट असे bhature, जराही तेलकट न झालेले हे bhature कसे करायचे तेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये तितक्याच कमी वेळामध्ये हे bhature तयार होतात. त्याचबरोबर छोलेची भाजी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूया recipe ला. तर आधी आपण भटुरेचं पीठ लावून घेऊया. तर मेजरमेंट कपने 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर अर्धी वाटी आपण इथं रवा घेतलेला आहे. बारीक जाड कुठलाही रवा तुम्ही इथं वापरू शकता. त्याचबरोबर चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा आपण जर साखर वापरणार आहोत आणि त्याचबरोबर पाव चमचा आपण बेकिंग सोडा वापरणार आहे आणि अर्धा चमचा आपण बेकिंग पावडर वापरणार आहे. याच्यामुळे पीठ आपलं फर्मेंट होणार आहे. आधी हे कोरडे जिन्नस आपण ना एकत्र करून घेऊया सगळे आणि मग ना आपण अर्धा कप इथं दही वापरणार आहे. आधी कोरडे जिन्नस सगळे एकत्र करून मग आपण अर्धा कप ह्याच्यामध्ये घरचं दही वापरणार आहे. हे आपलं घरचं दही आहे, तुमच्याकडे जर विकतचं असेल तर तुम्ही विकतचं वापरलं तरी चालेल. आधी छान प्रकारे सगळं मिक्स करून घेऊया आपण. हे दह्यामध्ये जे मॉइश्चर आहे त्या मॉइश्चरमधूनच आधी पीठ आपण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतरच पाण्याचा वापर करून घट्ट असा आपण ह्याचा डो मळून घेणार आहे. आधी हाताने एकजीव करूनच आपण थोडं थोडं पाणी वापरून आता ह्याचा घट्ट असा इथं डो मळून घ्यायचा आहे. जितका तुम्ही घट्ट असा इथं डो मळताना तितके तुमचे bhature इथं छान होतील. तर तुम्ही पाहू शकता एवढा घट्ट असा मी इथं डो मळून घेतलेला आहे. हाताच्या पंजाच्या साहाय्याने ना मळून मळून घ्यायचा आहे, प्रेस करून करून, म्हणजे ना आपला हा डो छान प्रकारे मळला जाईल व एकजीव होईल. हे बघा तुम्ही पाहू शकता एवढा असा मी घट्ट हा डो मळलेला आहे. तर आता आपण काय करूया, गोळा असा ना एकत्र करून घेऊ ना आपण हा अर्धा तासासाठी ना असाच ना साईडला ठेवून द्यायचा आहे. तोपर्यंत त्यातला जो रवा आहे ना तो रवाही छान प्रकारे फुलून निघन. तवर आपण ना छोलेची तयारी करून घेऊया. दुसरीकडे chole ना मी कुकरमध्ये शिजवून घेतलेले आहेत. chole शिजवताना थोडंसं मीठ आणि सोड्याचा मी इथं वापर केलेला आहे आणि 3 शिट्ट्या काढून आपण chole शिजवून घेतलेले आहे. chole मी आधी रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातले होते. त्याचबरोबर 3 मध्यम आकाराचे कांदे एकदम बारीक असे चॉप करून घेतलेले आहे. 2 टमाटे व 2 हिरवी मिरची एकदम बारीक चॉप केलेली आहे. 1 चमचा आलं लसूण पेस्ट आणि 10-12 काजू घेतलेले आहेत आणि 2-3 चमचे मी सुकं खोबरं घेतलेलं आहे. त्या दोन्हीची पेस्ट आपल्याला इथं करून घ्यायची आहे आणि काही खडे मसाले आपल्याला लागणार आहे. तर कोथिंबीर टाकून थोडंसं पाणी टाकून आपण ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. तर आता लगेच आपण फोडणीची तयारी करून घेऊया. कढई घेतलेली आहे, साधारण 2 ते 3 मोठे चमचे आपण ना इथे तेल वापरलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की अर्धा चमचा आपण जिरे वापरूया आणि जे खडे मसाले घेतले ते खडे मसाले परतून जो कांदा एकदम बारीक असा चॉप करून घेतला होता तो कांदाही आपण इथं टाकून घेऊया आणि लाल होईपर्यंत कांदा छान परतून घ्यायचा आहे. इथं आपल्याला कच्चा ठेवायचा नाही. कांद्याचा थोडासा कलर इथं चेंज झालेला आहे. तर आता जी आलं लसूण पेस्ट घेतली होती ती पेस्ट आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया आणि टमाटा आणि हिरवी मिरची आपण बारीक अशी चॉप केली होती ना तेही त्यात ॲड करून घेऊया. टमाटा कांदा लवकर सॉफ्ट होण्यासाठी थोडंसं मी मीठ वापरते इथं, जेणेकरून ना टमाटा आपला लवकर असा सॉफ्ट होईल. आता हे सगळे जिन्नस ना आपण छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आता जे खोबरं, काजू आणि कोथिंबीरची आपण जी पेस्ट केली होती ना तीही त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया, म्हणजे हे सगळे जिन्नस ना छान प्रकारे तेलामध्ये परतले जाईल. तर तेल सुटेपर्यंत आपण ना आता हे जिन्नस सगळे परतून घेऊया. थोडीशी ग्रेव्ही इथं घट्ट वाटते. आता काही मसाले आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया सुके, जसं की कलरसाठी मी काश्मीरी लाल तिखट टाकते आणि हिरवी मिरची वापरल्यामुळे मी अर्धा चमचाच इथे लाल तिखट टाकते, अर्धा चमचा धना पावडर आणि chole masala वापरलेला आहे. तरीसुद्धा तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथं कमी जास्त करू शकता. ग्रेव्ही आपली थोडीशी थिक झालेली आहे, त्यामुळे जे मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी होत टाकून आपण 2-3 चमचे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तेच पाणी आपण ना या मसाल्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता आपण काय करूया, 5 मिनिटांना झाकण ठेवून छान प्रकारे वाफ काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान प्रकारे असं ना साईडने तेल सुटलेलं आहे, याचा अर्थ आपले मसालेही छान प्रकारे इथं परतले गेलेले आहे. एकदा मिक्स करून घेऊया सगळीकडून पुन्हा एकदा मसाले. आणि जे chole आपण ना शिजून घेतले ते chole आता ॲड करायच्यात. तर त्याच्या आधी ना मी 1 चमचा कसुरी मेथी हातावर अशी क्रश करून ना आपण त्याच्यामध्ये ॲड केलेली आहे, जेणेकरून आपल्या भाजीला छान अशी टेस्ट येईल आणि सुगंधही छान येतो. आता जे chole आपण शिजून घेतले होते ते chole सगळे ह्याच्यामध्ये आधी ॲड करून घ्यायचे आहेत आणि चांगल्या प्रकारे आपण मिक्स करून घेऊया chole सगळे त्या मसाल्यामध्ये. आता इथं आपल्याला पाण्याचा वापर करायचा तर आपल्याला गरमच पाणी वापरायचं आहे, तर आपल्याला गार पाणी वापरायचं नाहीये. तर चवीप्रमाणे मीठ टाकूया, कारण का आपण chole शिजवतानाही मीठ टाकलं होतं आणि कांदा परततानाही मीठ टाकलं होतं, त्यामुळं भाजीची चव घेऊनच तुम्ही इथं मीठ ॲड करून घ्या. chole आपले शिजलेले आहेत त्यामुळे जास्त आता आपल्याला इथे शिजवत बसायचं नाहीये. तर गरम पाणी आपण ॲड करून घेऊया. तुम्हाला ग्रेव्ही किती थिक हवी आहे किंवा पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणीच ॲड करा, गार पाणी ॲड करू नका. साधारण मी अर्धा ग्लास इथं गरम पाणी ॲड केलेलं आहे. आता मोठ्या गॅसवर आपण आधी एक उकळी काढून घेऊया. मोठ्या गॅसवर उकळी काढायची आहे आपल्याला. एक उकळी काढली की आपण थोडीशी कोथिंबीर त्याच्यावर वरून टाकूया, बारीक अशी कट करून. उकळी आलेली आहे. आता काय करूया, गॅस ना बारीक करून 5 मिनिटं आपण ही भाजी ना उकळून घेऊया.
तुम्ही पाहू शकता साईडने असं तेल मस्त भाजीला सुटलेलं आहे. दिसायलाही टेम्पटिंग अशी आपली इथं छोलेची भाजी दिसत आहे. तर आता आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये तुम्हाला ही छोलेची भाजी मी दाखवलेली आहे. जेवढे घरात उपलब्ध साहित्य असतं त्या साहित्यामध्येच आपण छोलेची भाजी तयार केलेली आहे. छोलेची भाजी आपली तयार झालेली आहे. आता आपण लगेच भटूरे करून घेऊया. व्हिडिओ थोडा जरी मोठा वाटला तरी स्किप करू नका, संपूर्ण व्हिडिओ पहा. तर आता भटुऱ्याचं पीठ आपलं इथं फर्मेंट छान प्रकारे झालेलं आहे. आता आपण काय करूया, प्लॅटफॉर्मवर ना मी पीठ छान प्रकारे मळून घेते आणि ना अशा एक छोटासा गोळा यातनं काढून घेते आणि हाताच्या साहाय्याने मध्ये आता असा प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्या भटुऱ्याला क्रॅक जाणार नाही. व्हिडिओमध्ये पाहताय त्या पद्धती तुम्ही करून घ्या आणि छान प्रकारे गोळा असा इथं गोळा करून घ्यायचा आहे. आणखी एक दोन मी करून दाखवते. हाताने थोडासा असा प्रेस करून ना गोल गोल करून घ्यायचा आहे, म्हणजे ना जो भटुऱ्याचं पीठ आहे ना छान प्रकारे मळलं जाईल आणि त्याला क्रॅक पडणार नाही. तर अशा पद्धतीने मी 2-3 गोळे ना इथं करून घेते आणि तुम्हाला दाखवते. व्हिडिओमध्ये पाहत आहे सेम त्या प्रोसेसमध्ये तुम्ही करून घ्या, म्हणजे भटुऱ्याला तुमच्या इथं क्रॅक जाणार नाही. तर 2-3 बॉल्स मी इथं आता करून घेते. हे बघा, अशा पद्धतीने मी 2-4 बॉल इथं करून घेतलेले आहे. आता आपण लगेच भटुरे तयार करून घेऊया. तर थोडंसं तेल मी इथे लावून घेतलेलं आहे भटुऱ्याला आणि आता ना जास्त जाडी नाही जास्त पातळही नाही, मध्यम स्वरूपाचा भटुरा इथं आपण लाटून घ्यायचा आहे. तर एवढा थिक असा मी इथे भटुरा ठेवलेला आहे. चांगल्या प्रकारे आपण हा लाटून घेतलेला आहे गोल असा लांबट कुत्रीमध्ये असतो. तुम्हाला गोल लाटायचा असेल तर गोलही लाटू शकता, काहीच हरकत नाही. आणखी एक भटुरा इथं मी तुम्हाला लाटून दाखवते. त्याचबरोबर मी साईडला तेलही तापायला ठेवलेलं आहे. तर आणखी 1-2 भटुरे मी तुम्हाला इथं लाटून दाखवते. सेम प्रोसेसमध्ये करायचे आहे. भटुरे तयार झाले ना तरी खूप वेळ जरी झालं ना तरी भटुरे आपले टम्मच्या टम्म तसेच फुललेले राहतात. तर भटुरे तळण्यासाठी आपल्याला इथं कडकडीत असं तेल गरम हवं आहे. तर आता आपलं तेल इथं छान प्रकारे तापलं आहे, तर आपण भटुरा सोडून घेऊया त्याच्यामध्ये. तुम्ही पाहू शकता तेलात टाकल्याबरोबर आपला भटुरा इथं टम्म असा फुगून वर आलेला आहे. झाऱ्याने थोडंसं साईड साईडने आपण तेल सोडून घेऊया. अशा पद्धतीने पाहू शकता टम्म असा आपला भटुरा इथं फुगलेला आहे. तुम्ही गव्हाच्या पिठाच्या ऐवजी ना 2 कप मैदा जरी वापरला तरी काहीच हरकत नाही, सेम प्रोसेस आहे दोन्हीलाही. तर छान असा मस्त आपला भटुरा इथं तळून झालेला आहे. आणखी एक भटुरा मी तुम्हाला इथं तळून दाखवते. जेवढे मी भटुरे केले ना तेवढे भटुरे असे टम्मच्या टम्म आपले इथं फुगलेले आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही chole bhature नक्कीच करून पहा. एकदम सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला मी सांगितलेले आहे. आजची recipe थोडी जरी तुम्हाला आवडली असेल ना तर नक्कीच लाईक करा, त्याचबरोबर कमेंट करा आणि तुमच्या फ्रेंड अँड फॅमिलीसोबत शेअर करायला मात्र विसरू नका.
तर पाहू शकता असे मस्त आपलं टम्म भटूरे इथं सगळे झालेले आहे. तुम्हाला डिश करून दाखवते सर्व मी. तर अशा पद्धतीने आपली डिश इथं तयार झालेली आहे. त्याचे chole bhature एकदा नक्की ट्राय करा. भेटूया पुन्हा नवीन recipe बरोबर. तोपर्यंत बाय बाय.